Hello friends, welcome to Mrs. Baviskar's Vlog. तर आपण निघालो राणीच्या बागेत, जे की आहे भायखळ्याला.
सो आम्ही अंजूर फाटाला पोचलो आता. की आणि रजनी दोघं झोपायला, सकाळी लवकर उठलेत आणि रात्री लेट झोपलेत पहिली गोष्ट तर.
सकाळी लवकर उठल्यामुळे आपण आता दादर क्रॉस केलंय ऑलमोस्ट. तर फायनली आपण पोहोचलेलो आहे.
हा पोहोच गया बाहर हूँ, रानी के बाग के बाहर.
हे त्यांचं एंट्री गेट आहे. एंट्री गेटपासून आतमध्ये मग काय चेकिंग वगैरे असेल ते बघू. बुधवारी बंद असते RaniChiBaug, लक्षात घ्या, बुधवारी व्हिजिट करू नका. नंतर आम्ही इथे गेलो, सेल्फ तिकीट झोन होतं. सेल्फ तिकीट झोनमध्ये तुम्ही एकतर स्वतः काढू शकत होता आणि एक ऑफलाईन तिकीट, असे दोन काउंटर होते. तर आपण ऑफलाईन काढलं तिकीट, सेल्फ पण काढू शकत होतो, पण आपण ऑफलाईन चूज केलं. ते
दोघांचा
ॲडल्टचा आणि हा फॅमिली आहे. ओके, तर इथे बघा त्यांनी स्टॅच्यू बनवलेलं आहे मस्त, टायगर, क्रोकोडाईल, छान केलेलं आहे एंट्री गेटवरती. पेंग्विन्स वगैरे होते. नाही केलेलं, आता केलं चालू. हाय, तर आम्ही सगळे इथे आता रोहित दादा आम्हाला जॉईन झालेत आणि नम्रता. आता एक्सप्लोअर करू सगळं RaniChiBaug. तर इथे मेन रूल असा आहे की प्लास्टिक बॉटल तुम्ही कॅरी करू नका, स्टील बॉटल कॅरी करा. स्टील आतमध्ये अलाउड करतात. प्लास्टिक बॉटल तुम्हाला एंट्री गेटवर चेकिंगमध्येच बॅन करतील, ती तुमची काढून घेतील.
चला चला एलिफंट बघायला चला चला.
सगळे ॲनिमल इकडे आहेत, चला. मी हा फोटो.
मी इकडनं येऊ का?
हां, इथे हत्ती लायन तर नाही आहे, बट ठीक आहे, चला बघू. गेले.
आम्हाला तर एक्सप्लोर करण्यात मजा येईल.
तर फर्स्ट आमचा जो टायगर फेवरेट आहे, आपण त्याच्यापासून सुरुवात केली. आमच्या पप्पाची ड्युटी चालू आहे सध्या. ए तिकडे गर्दी आहे म्हणजे तो तिकडे असणार. <laughs> कुकू टायगर हाय,
टायगर स्टॉप कर.
आला आला कुकू टायगर. हाय, हे किती जवळ आहे, वाव.
खूप चांगला एक्सपिरियन्स होता टायगर बघण्याचा.
टायगर बघून सगळे खुश झाले. त्याने पोज पण किती छान दिली टायगरने.
भारी भारी, खूप मस्त, खूप मस्त.
म्हणजे वर्थ झालं इथे येणं आपलं ऍक्च्युली मध्ये.
हा,
त्यामुळे आता आमची कुकी पण खुश आहे. आता पुढे अजून काय आहे बघू.
कुकुनी टायगर पेक्षा पाण्यावरती जास्त ताव मारलाय. तिला असं वाटलं स्विमिंग पूल आहे, ती पाण्यात जायचा प्रयत्न करत होती.
<laughs> प्रयत्न करत होती. तर सेकंड आपल्याला इथे अस्वल दिसलंय. आता अस्वल म्हटलं तर मोगली आलाच. इथे बघा मोगलीचं किती छान स्टॅच्यू बनवलाय. तर अस्वल काय आपल्याला दिसत नव्हतं, ते एका कोपऱ्याला गेलेलं. तुम्ही जर इथे कॉर्नरला बघत असाल तर तुम्हाला दिसेल. आम्ही शोधला आधी आणि मग नंतर आम्हाला इथे कॉर्नरला तो दिसला. काय बारा शिंगा दिसत नाही.
डिअर कुठे? डिअर डिअर डिअर.
ये म्हणते.
हा, ते बघ डिअर बघ बाबू.
कुठे काढलं डिअरचं काढलं का?
डिअर.
आमची छोटी इथे चालून थकलेली, वाकडी तिकडे चालत होती ती. इथे मेन प्लेग्राऊंड पण आहे लहान मुलांना खेळण्यासाठी. मग आम्ही थोडा वेळ तिला तिकडे माइंड रिलॅक्स करायसाठी घेऊन गेलो. तुम्हाला जर बऱ्याच गोष्टी कळल्या नाही तर तिथे एक मॅप लावला आहे त्या लोकांनी जागोजाग, तर ह्याच्यामध्ये सगळं आहे की कुठे काय आहे. नंतर गेलो आम्ही पेंग्विन बघायला. त्याच्या बाजूलाच फूड विला होता, तर पेंग्विन बघून आम्ही तिकडे जाणार होतो. बाबू आता चाल ना थोडी. असं नाही तिला दाखवलं असेल. क्लास ना सई तनुश्री पेंग्विन्स.
मस्त.
तर पेंग्विन बघितल्यानंतर आम्ही गेलो खायला. ते फूड विला होता साईडला, याच्याच बाजूला, तिथे बसलो. फूड क्वालिटी छान आहे, रिजनेबल रेटमध्ये सगळं आलं. तुम्ही आतही बसू शकता. थोडा AC आहे तिथे, तिथे ACमध्ये खायला. खाऊन झाल्यानंतर आम्ही गेलो कोल्हा बघायला. तर कोल्ह्यात पण आम्हाला ॲक्च्युली काय माहिती आहे का, गरम भरपूर होतं, तर आपल्याला होतं तर त्या प्राण्यांना पण ऑब्व्हियसली होत असणार. तर ते सावली शोधून बसत होते. तर कोल्हाही आम्हाला काही दिसला नाही, पण तो कॉर्नरमध्ये कुठल्या तरी सावलीत बसलेलाच असणार 100%. आता खूप रश वाढली आहे. आम्ही सकाळी लवकर निघालो म्हणून बरं झालं. आता डब्बल रश झाली आहे त्याच्या. तर
खूप खूप पूर्ण दिवस कमी पडेल एवढ्या वेगवेगळे ॲनिमल्स आहेत, खेळायसाठी मुलांना झोन्स आहेत. खूप चांगलं आहे, खूप चांगलं आहे.
आता शेवटचं हे बिबट्याचं राहिलंय, आम्ही हे बघतो आणि मग बघू, let's see काय.
ये कुकूची पप्पी घे चीता ये.
तर बिबट्या पण इथे सावलीत कोपऱ्याला बसलेला, झूम करून दाखवते तुम्हाला. पक्ष्यांचे नंदनवन असं त्यांनी तिथे बर्ड्स पॅराडाईज होतं त्याला नाव दिलेलं. खूप सुंदर बर्ड्स होते तिथे, मस्त होते, भरपूर बर्ड्स होते. बट ॲटलिस्ट म्हणजे जेवढे टाकता येईल आम्ही या ब्लॉगमध्ये तेवढे व्हिडिओज टाकलेत, कारण की जर पूर्ण टाकायला गेलं तर ब्लॉग खूप मोठा होऊन जाईल, म्हणून जास्त व्हिडिओज आम्ही टाकले नाही आहेत. पण तिथे भरपूर आहेत बर्ड्स. प्रत्येक बर्ड्सची इन्फॉर्मेशन जी आहे ती त्याच्यासमोर दिलेली आहे. एक स्पेसिफिक त्याचं नाव आणि तर कशासाठी काय काय बोललं जातं, त्याचे खाद्यपदार्थ सगळं त्याच्या नावापुढे मेन्शन केलं आहे. पुढे आम्हाला असे क्यूट टॉर्टाईज भेटले. ते झाल्यानंतर क्रोकोडाईल सेक्शन त्यांनी इतकं सुंदर सजवलं आहे, म्हणजे इतकं छान बनवलं आहे की तिथे ना असं झरा वगैरे, म्हणजे पूर्ण ते क्रोकोडाईलसाठी मस्त बनवलं. इथे दोन दिसल्या बघा आम्हाला क्रोकोडाईल, कारण की या साईडला जे तुम्ही लेफ्ट साईडला बघताय तर तिथे पूर्ण क्लिनिंगचं काम चालू होतं म्हणून. ॲक्वा बर्ड्स, पान पक्षी, ते पूर्ण झोन जे कांड्या म्हणून जो बर्ड होता त्याच्याने पसरलेलं होतं. मस्त त्यांनी असं लाईक गार्डन टाईपमध्ये, मध्ये झरा, सगळे तेच बर्ड्स तिथे म्हणजे त्यांना तहान लागलेली होती उन्हाची, तर सगळे तिथे पाणी प्यायला दमलेले होते. तर मित्रांनो, असा राणीच्या बागेचा एक्सपिरियन्स. जागोजाग तिथे बसायला आहे, पाण्याची सोय आहे. ते लोक गार्डनिंगमध्ये पाणी पण मारत राहतात, का तर लोकांना गारवा जाणवावं म्हणून. तर गरम असं काही तिथे होत नाही. तर असा होता आमचा राणीचा ब्लॉग. नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.